पोलीस गाडीच्या सायरनचा आवाज आलाय. बहुतेक त्या गल्लीत आहे वाटतं.
पप्पा, तुम्ही एवढं वाकून वाकून काय बघायला लागलाय?
दीदी, पोलीस पाठीमागे लागल्यात का आमच्या.
का हो?
काय सांगू दीदी तुला, तिथं उभा असलेल्या गाड्या आहेत की नाही, त्यातलं पेट्रोल काढून पेटवून लई गाड्या पेटवलोय मी. आणि ती फोर व्हीलरचं काय विचारूनच, पुढचं पाठीमागचं काचा सगळ्या फोडाफोडी करून पोलीस गाडी आल्यावर आम्ही तडका धूम आलोय.
काय पप्पा, लोक हप्त्यावर गाडी घेऊन फिरतात, कुठल्या तर मित्राची गाडी असत्या, तर तुमची गाडी असाय पाहिजे होती, मग समजलं असतं.
जोर का झटका है जोरों से लगा, हाँ लगा.